तुम्हाला पण घरच्या घरी पेरूचं अशा प्रकारचं रोप तयार करायचं असेल तर तुम्ही हे सिम्पल टेक्निक फॉलो करा. पहिले चाकूच्या सहाय्याने असं त्याला व्यवस्थित असं कट करा. त्यानंतर वरची साल काढून घ्या. साल काढल्याच्या नंतर त्याला चाकून असं व्यवस्थित घासा. ते झाल्याच्यानंतर एक काकडी घ्या. काकडीला असं मध्यभागी व्यवस्थित चिरून त्याच्यामधलं थोडासा गर वगैरे काढून त्याला असं व्यवस्थित असं फिक्स करा. हे पूर्ण फिक्स झाल्याच्यानंतर ते एक ग्लास घ्या. त्या ग्लासला असं छिद्र वगैरे पाडा व्यवस्थित. त्यानंतर त्याला कट करून घ्या कैचीच्या सहाय्याने आणि त्यानंतर ग्लास असा फिक्स करायचा. त्याला टेपच्या सहाय्याने असं व्यवस्थित चिपटून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये कोकोपीट भरायचं असं व्यवस्थित आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याला पॉलिथिन अशी लावून घ्यायची व्यवस्थित. आणि पॉलिथिन लावल्याच्यानंतर तुम्ही पंचेचाळीस दिवसाच्या नंतर बघू शकता हे कशा प्रकारे याला रूट वगैरे झालेले आहेत. हे बघा, एकदम छान असं. नंतर कट करून घ्यायचं आणि कट झाल्याच्यानंतर तुम्ही त्याला असं कुंडीमध्ये लावू शकता आणि नंतर तुमचं चांगलं असं छानसं असं रोपटं तयार होईल. हे बघा अशा प्रकारे.